मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर मोठी खळबळ उडाली. अशातच ज्यांनी ज्यांनी मुंडेंना टार्गेट केलं होतं त्या सर्वांचा एक एक करून पद्धतशीर गेम केला जातोय. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सर्वात शेवटी वाल्मिक कराडचं नाव आलं आणि वाल्मिक कराडचे बीड पोलिसांसोबतचे संबंध देखील समोर आले होते. या प्रकरणी अनेकांनी मोठमोठे वेगवेगळे दावे केले होते. कराडवर आणि धनंजय मुंडेंवर तर वेगवेगळे आरोप झालेच, पण या प्रकरणात बीड पोलिसांवर देखील अनेक आरोप केले गेले. आतापर्यंत बीड प्रकरणात बऱ्याच अपडेट्स समोर आल्यात, पण तपास काही अजून संपलेला नाही. दरम्यान भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक trupti desai यांना बीड पोलिसांनी Notice पाठवली आहे. वाल्मिक कराड प्रकरणात Trupti Desaiंना बीड पोलिसांनी चौकशीसाठी बोलावल्याची माहिती आता समोर आली आहे. Trupti Desai यांनी बीड पोलिसांवर गंभीर आरोप केले होते, त्या प्रकरणी त्यांची चौकशी होणार आहे. Trupti Desai यांचे आरोप नेमके काय होते, त्यांच्याकडे याबद्दल कोणते पुरावे असतील का आणि जर नसले तर Trupti Desai यांच्यावर कारवाई केली जाणार का, बीड पोलिसांनी नेमकी काय Notice पाठवली आहे, याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या काही दिवसांपूर्वी Trupti Desai यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासादरम्यान बीड जिल्ह्यातील 26 पोलीस हे वाल्मिक कराड याच्या मर्जीतले असल्याचा गंभीर आरोप केला होता. बीड येथे कार्यरत असलेले पोलीस हे वाल्मिक कराड यांच्या निकटवर्तीय असल्याचा दावा करत सोशल मीडियावर या 26 पोलीस अधिकाऱ्यांची यादी देसाई यांनी जाहीर केली होती. या यादीमध्ये हवालदारापासून API, DYSP, अतिरिक्त पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश केला होता. देसाई यांनी शेअर केलेल्या यादीमध्ये बाळराजे दरोडे, रंगनाथ जगताप, भागवत शेलार, संजय राठोड, त्रिंबक चोपणे, बनसोड, कांगणे सतीश, दहीफळे, सचिन सानप, राजाभाऊ ओताडे, भांगर, बाबासाहेब, विष्णू फड, प्रवीण बांगर, अमोल गायकवाड, राजकुमार मुंडे, शेख जमीर, चोवले, रवी केंद्रे, बापू राऊत, केंद्रे भास्कर, दिलीप गित्ते, ढापकर, भताणे गोविंद, विलास खरात, बाला डाकणे, घुगे या पोलीस कर्मचाऱ्यांची नावं होती. हे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी वाल्मिक कराड याचे निकटवर्तीय असल्याचा दावा देसाईंनी केला होता आणि याच आरोपांवरून बीड पोलिसांनी Trupti Desai यांना Notice बजावत तक्रार प्राप्त झाली, मात्र पुरावे मिळाले नाहीत असं सांगितलं आहे. तर आरोप केले त्याचे पुरावे सोबत घेऊन हजर राहण्यासाठी Trupti Desaiंना बीड पोलिसांनी Notice बजावली आहे. वाल्मिक कराडच्या मर्जीतल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांची बीडमधून बदली करा अशी मागणी गेल्या 27 जानेवारीला Trupti Desai यांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. तर बीड जिल्ह्यात अनेक वर्षांपासून जे काही पोलीस अधिकारी आहेत ते सर्वांच्या मर्जीने काम करतात, ते काही मर्जीतले अधिकारी आहेत आणि त्यांची लिस्ट माझ्याकडे आहे असं Trupti Desai यांनी म्हटलं होतं. पण सध्या आपण पाहिलं तर एवढ्या दिवसात हे मुद्दे काही पुढे आले नाहीत किंवा काही ॲक्शन पण घेतली गेली नव्हती. पण आता मात्र जे काही आपण बीडमध्ये पाहतोय की एकेकाला बरोबर लाईनमध्ये घेतलं जातंय आणि यामध्ये ज्यांनी ज्यांनी संतोष देशमुख प्रकरणात मुंडेंना किंवा कराडला टार्गेट केलं होतं त्या सर्वांचा पद्धतशीर कार्यक्रम लावला जातोय अशी चर्चा आहे. अशातच आता यामध्ये Trupti Desaiंचा पण नंबर लागलाय.
26 पोलीस वाल्मिक कराडच्या मर्जीतले आहेत असा आरोप trupti desai यांनी केला होता. मात्र त्याबद्दल कोणताही पुरावा त्यांनी दिला नव्हता. त्यामुळे त्यांनी जे काही आरोप केले आहेत त्याचे पुरावे घेऊन हजर राहण्याची नोटीस बीड पोलिसांनी देसाईंना पाठवली आहे. या नोटीसमध्ये म्हटलंय की तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते घेऊन 17 मार्चला सकाळी 11 वाजता बीडच्या SP ऑफिसला हजर राहा. त्यामुळे आता trupti desai यांच्याकडे याबद्दलचे पुरावे नसतील तर त्या चांगल्याच अडचणीत येणार आहेत अशी चर्चा देखील केली जातीये. पण खरंच जर याबद्दलचे पुरावे सादर केले तर बीड पोलिसांवर पण काही ऍक्शन घेतली जाणार का, याबद्दल काही माहिती समोर येते हे येत्या काळातच समजेल. यावरून तुम्हाला काय वाटतं? trupti desai यांना बीड पोलिसांवर आणि कराडवर आरोप करणं त्यांच्याच अंगलटी येणार का? याबद्दल तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.